नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारामध्ये मोठी तेजी आली आहे. भद्रावती कापूस मार्केट, पारशिवनी कापूस मार्केट, उमरेड कापूस मार्केट, अमरावती कापूस मार्केट, काटोल कापूस मार्केट, हिंगणघाट कापूस मार्केट. कापूस बाजाराचा विचार जर बघितला तर आपण सध्या बघितलं तर अकोला मार्केटमध्ये सर्वोत्तम आठ हजार चारशे आठ हजार पाचशे रुपयापर्यंत दोन ते तीन दिवसामध्ये कापूस बाजारभाव मिळाला आहे. सी सी I अंतर्गत मोठ्या प्रमाणात आता खरेदी थांबवलेली आहे. कारण का मुक्त आयात धोरणानुसार आयात करावरती जर अकरा टक्के द ला कर लावल्यामुळे बाजारामध्ये आयात कमी झालेली आहे आणि महाराष्ट्रातील जो काही कापूस आहे याला चांगला बाजारभाव मिळायला सुरुवात झाली आहे. आपण जर पावतं बघितलं तर आठ हजार चारशे रुपये, आठ हजार पाचशे रुपयापर्यंत कापूस बाजारावर प्रति क्विंटल अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल या ठिकाणी गेला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. यात आपण बघणार आहोत सर्वात कमी बाजारात सर्वाधिक बाजारभाव काटोल कापूस बाजारभाव असेल, भिवापूर कापूस बाजार असेल, अमरावती कापूस बाजार असेल, सावनेर कापूस बाजार असेल, त्याचबरोबर हिंगणघाट कापूस मार्केट असेल, मलकापूर कापूस मार्केट. सरासरी दर जर बघितला तर आता पाचशे सहाशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे कापूस बाजारभाव वाढायला सुरुवात झाली. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. यामध्ये खामगाव मार्केट चार हजार क्विंटल अवकाले सात हजार ते आठ हजार नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खामगाव मार्केट सरासरी दर जो आहे सत्तर ते ऐंशी पॉईंट नव्वद रुपयापर्यंत खामगाव मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. सरासरी दर सत्तर ते ऐंशी पॉईंट नव्वद रुपयापर्यंत खामगावचा कापूस मार्केट. समुद्रपूर कापूस मार्केट बाराशे दोन क्विंटल अवकाले सात हजार ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. समुद्रपूर मार्केट सरासरी दर सत्तर ते ब्याऐंशी रुपयापर्यंतचा समुद्रपूरचा आजचा कापूस बाजारभाव. कळमेश्वर मार्केट सोळाशे पंच्याऐंशी क्विंटल अवकाले सात हजार ते आठ हजार साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळमेश्वर मार्केट सरासरी दर सत्तर ते ऐंशी पॉईंट साठ रुपये. देऊळगाव राजा चौदाशे क्विंटल अवकाले सात हजार ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. सरासरी दर सत्तर ते एक्क्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. किनवट मार्केट आठशे नव्याण्णव क्विंटल अवकाले सरासरी दर सात हजार दोनशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. किनवट मार्केट सरासरी दर बहात्तर ते एक्क्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जर आपण बघितलं, अमरावती मार्केट सात हजार आठशे पन्नास, अकोला आठ हजार दहा रुपये, उमरेड सात हजार नऊशे साठ रुपये, सिंधी सेलू आठ हजार तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पाथर्डी सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंतचा आजचा कापूस मार्केट रेट. भद्रावती आठ हजार दहा रुपये, बाळापूर आठ हजार दहा रुपये, हिंगणा आठ हजार दोन रुपये, अमरावती सात हजार आठशे रुपये, किनवट आठ हजार दहा रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव, तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला आजच्या मितीला पाहायला मिळते. नेर सोनोबंत सात हजार पाचशे, उमरेड सात हजार नऊशे पन्नास, घाटंजी सात हजार नऊशे रुपये, आठ हजार दहा रुपये, देऊळगाव राजा आठ हजार शंभर रुपये. महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस, टोमॅटो, सोयाबीन, तूर, कापूस बाजारभाव बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस.